नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवीन नवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. मी एका ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमध्ये काम करत होतो आणि तुम्हाला मी नक्कीच सांगेल की मला तिथे काम करायला खूप आनंद वाटतो. आता सध्या माझे वय 26 चालू आहे आणि मी माझ्या शरीराबद्दल सांगायचं ठरले तर मी एवढा स्मार्ट आहे की कोणतीही मुलगी मला बघितल्या बघितल्या माझ्या प्रेमात लगेच पडेल. माझे आजूबाजूचे कामावरचे लोक मला बोलतात, तू दिसायला खूपच छान आहे, तुला तो कोणतीही पोरगी सहज प्रेमाला हो म्हणेल. आता माझ्या छंदाबद्दल सांगायचं ठरलं तर माझा छंद आहे की जे पण मार्केटला नवीन कपडे येतात ते मी खरेदी करतोच, कारण की मला पहिल्यापासून खूप आवड आहे नवीन नवीन कपडे आलेले घालायची. आमच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये जवळपास 60 ते 70 लोकं काम करतात. त्यामध्ये काही प्रौढ व्यक्ती आहेत, काही वयात आलेली मुलं आणि मुलीही आहेत. त्यामुळे आमच्या ऑफिसमध्ये चहलपहलचं खूपच उत्साहाचं वातावरण असायचं. आमच्या स्टाफमध्ये एक ऋतुजा नावाची मुलगी होती. तिचं वय सुमारे 20 असेल. ती तिथे इतकं छान काम करायची की तिची काम करण्याची जबाबदारी बघून मलाही तिचा हेवा वाटायचा. आणि जेव्हा ती ऑफिसमध्ये यायची, ती इतक्या छान प्रकारे तयार होऊन यायची की त्याला बघितलं का तिला बघतच राहावं. तिचे प्रत्येक अवयव बघण्यासारखे होते. डोळे बोलके, हसरी स्माईल, गोलमटोल गाल, सोनेरी लांब केस. तिला जेव्हा सकाळी सकाळी बघायचो तेव्हा माझा पूर्ण दिवस हा आनंदात आणि उत्साहात जायचा. मी जेव्हा तिच्यासोबत काही कामानिमित्त जेव्हा बोलायचो तेव्हा असं वाटायचं तिच्यासोबत बोलतच राहावं. तिचा सहवास हवा हवा असा वाटायचा. जेव्हा ती चालायची ते चालणं बघून सर्व ऑफिसतले लोकं तिला बघतच राहायचे. तेव्हा माझ्या मनामध्ये खूप ईर्ष्या व्हायची. मला असं वाटायचं की तिला मीच बघू शकतो, फक्त दुसरं कोणी नाही बघू शकत. मी जेव्हाही ऑफिसची सुट्टी झाल्यानंतर घरी निघायचो तेव्हा मी तिला जाताना एक नजर बघायचोच, कारण की मला पूर्ण रात्र ही तिचा चेहरा आठवून घालवायची असायची. आणि पुन्हा नव्याने सकाळी आलो की तिचे दर्शन घेऊन मी कामाला सुरुवात करायचो. पण आता हळूहळू माझ्या कामाचा लोड खूप वाढला होता. त्यामुळे मला तिला थोडंही बोलण्यासाठी वेळ मिळत नव्हता. मी तरसत होतो तिला बोलण्यासाठी, तिला बघण्यासाठी. पण मला ट्रान्सपोर्टचे काम एवढं वाढले होते की मला साहेब बाहेरची कामं जास्त द्यायला लागले, कारण की साहेबांचा हा माझ्यावर विश्वास अतूट होता आणि ते जास्त करून महत्त्वाचे कामं माझ्याकडे सोपवायचे. त्यावेळेला मी जेवढे लवकरात लवकर होईल बाहेरचे काम करून ऑफिसमध्ये येण्याचा प्रयत्न करायचो आणि ऋतुजाला ताडत राहायचो. मी विचार करायचो की अशी जर मुलगी मला भेटली तर मी या मुलीसोबत लग्न करून सुखाचा आनंदाचा संसार करेल, असे स्वप्न मी वारंवार बघत होतो.
मी इथे माझ्या फॅमिलीसोबत राहतो, तर ऋतुजा भिवंडीला आपल्या आईवडील आणि लहान भावासोबत असते हे मला माहीत होतं. रोज सकाळी मी ठीक 10 वाजून 15 मिनिटांनी ऑफिसमध्ये पोचायचो, तेव्हा माझी नजर फक्त ऋतुजाला शोधायची. आता कामाचा हा व्याप खूप वाढला होता, त्यामुळे आम्हाला आमच्या साहेबांनी ओव्हरटाईमसाठी थांबायचं सांगितलं होतं. पण तसे साहेब चांगले होते. ओव्हरटाईमला थांबलं की नाश्त्याला वडापाव, समोसा, कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन यायचे. त्यामुळे आमचं वातावरण एकदम आनंदी राहायचं आणि आम्ही हसून खेळून काम करायचो. कामाच्या दरम्यान हलकी फुलकी चेष्टा मस्करी व्हायची, ज्यामुळे कामाचा ताण थोडा कमी व्हायचा. पण माझ्या मनात तिच्याबद्दल काय आहे हे तिला जरासुद्धा कळलं नव्हतं आणि मला हे जाणवून खूप पूर वाटायची. तरीही ती मला एक चांगला मुलगा मानते हे बघून थोडं बरं वाटायचं. मनात एक छोटीशी आशा अजूनही टिकून होती. त्या दिवशी लंचची वेळ झाली आणि नेहमीप्रमाणे ऑफिसमधील सगळे कर्मचारी आपले लंच बॉक्स काढून जेवणाची तयारी करत होते. ऋतुजा पण नुकतीच जेवायला बसली होती आणि त्याच क्षणी मी तिच्याजवळ पोचलो. तिला बघून माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू आलं आणि मी तिला सहज बोललो, "अरे वा, आज तर मी एकदम वेळेत आलो आहे, नाही का?" माझ्या बोलण्यावर ती गोड हसली आणि म्हणाली, "हो, ये ना." तिच्या एका शब्दाने मला खूप आनंद झाला. मग मी तिच्या टेबलजवळ एक स्टूल ओढून घेतला आणि तिच्यासमोर बसलो. तिला बघून रावलं नाही. तिचे ते शांत आणि सुंदर हास्य. मी तिला म्हणालो, "ऋतुजा, तू खरंच खूप छान दिसतेस. आजचा दिवस तर तुझ्यामुळे आणखी सुंदर झाला आहे." मग मी तिच्या लंच बॉक्समधून एक घास उचलून खाल्ला. "वा, काय मस्त जेवण आहे," असं बोलून मी तिला आणखी इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला आणि मनातल्या मनात खूप खुश झालो की आज तिच्यासोबत जेवायला मिळालं. खरंच एकदम मजा आली. तो एक छोटासा घास तिच्या हातच्या जेवणाचा माझ्यासाठी एखाद्या शाही भोजनापेक्षा कमी नव्हता. खरं सांगायचं तर ऋतुजा, मी तुला पहिल्या दिवसापासून पाहिलं आहे आणि मी मनातल्या मनात बोललो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तिनेही मग माझ्या बोलण्याला प्रतिसाद देत एक घास खाल्ला आणि हसून म्हणाली, "काय मज्जा आली तुला, मी तर असंच साधं जेवण रोज घेऊन येत असते." तिच्या साधेपणातही मला खूप आपलेपणा जाणवला. मी लगेच म्हणालो, "अजिबात नाही, खरंच सांगतोय, जेवण खूप चविष्ट आहे आणि तुझ्या हातची गोष्ट वेगळीच असते." आणि पुन्हा तिच्या जेवणाची मनसोक्त स्तुती करत राहिलो. तिचे बोलणे, तिची चालण्याची पद्धत, तिचा स्वभाव सगळंच मला खूप आवडतं. माझी एक चपाती तर कधी संपली हे मलाही कळलं नाही. जेवण झाल्यावर मी तिला thank you म्हणालो आणि तिथून जायला निघालो. तेव्हा अचानक ऋतुजाने तिचा लंच बॉक्स माझ्या दिशेने सरकवला आणि प्रेमळपणे म्हणाली, "अजून जेव ना, एक चपातीनं काय होतंय?" तिच्या त्या बोलण्यातली काळजी आणि आपुलकी बघून माझं मन भरून आलं. माझं मन तिला तेव्हाच सांगायला तयार झालं होतं की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. पण मी आता पोट भरलं असं म्हणून हसून तिथून उठलो. खरं तर मन अजून थोडं तिच्यासोबत बसून राहिलं आणि तिने आग्रह केल्यावर आणखी जेवायला तयार होतं.
तिच्या त्या एका क्षणाच्या आपुलकीने माझा दिवस बनवला होता. हात धुवून झाल्यावर मी पुन्हा ऋतुजाजवळ गेलो आणि तिला हळू आवाजात म्हणालो, "अच्छा ऋतुजा, आता मी निघतो. खरं तर तू खूप स्पेशल आहेस माझ्यासाठी." तिनेही हसून मला ओके, बाय बाय म्हटलं. त्या दिवसापासून आमच्या भेटीमध्ये एक वेगळीच आपुलकी निर्माण झाली होती. ऑफिसमध्ये आमचा जेव्हाही समोरासमोर सामना व्हायचा तेव्हा आम्ही एकमेकांना पाहून हलकेच स्मित करायचो आणि काय, कसं असं विचारून दिवसाची सुरुवात करायचो. त्या स्मित हास्यात आणि विचारपूसमध्ये एक वेगळीच ऊब आणि जिव्हाळा जाणवायचा, ज्यामुळे कामाचा दिवस अधिक आनंददायी वाटायचा. एका दिवशी तर मी तिच्याजवळ गेलो आणि थोडं हिचकिचाहट करत तिला म्हणालो, "आज तुझ्या बाजूला बसून चहा पिण्याची माझी खूप इच्छा होत आहे." माझ्या बोलण्यावर ती गोड हसली आणि म्हणाली, "मग पिऊ ना, मी कुठे नाही म्हटलंय." तिच्या त्या एका वाक्याने माझ्या मनात आनंदाची एक मोठी लाट आली आणि मला खूप धीर मिळाला. मी कुठे नाही म्हटलं हे तिचे शब्द माझ्यासाठी एखाद्या मंजुरीपेक्षा कमी नव्हते. तिच्या "मी कुठे नाही म्हटलं" या उत्तराने माझं मन एकदम हरवून गेलं. लगेच मी पिऊनला आवाज दिला आणि दोन कप चहा मागवला. मग आम्ही दोघेही तिच्या डेस्कजवळच्या रिकाम्या जागेत समोरासमोर बसलो आणि चहाचे घोट घेत हळूहळू बोलू लागलो. तो क्षण माझ्यासाठी खूप खास होता, कारण पहिल्यांदाच आम्ही दोघे ऑफिसमध्ये अशा प्रकारे एकत्र बसून बोलत होतो, हसत होतो आणि चहाचा आनंद घेत होतो. त्या साध्या चहाच्या कपामध्ये जणू काही आमच्या मैत्रीची आणि हळूहळू वाढत जाणाऱ्या भावनांची गोडवा मिसळत होता. आजूबाजूला इतर लोक आपापल्या कामात व्यस्त होते, पण माझ्यासाठी तो वेळ फक्त माझा आणि ऋतुजाचा होता. एक सुंदर स्वप्न प्रत्यक्षात उतरल्यासारखं वाटत होतं. चहा पिता पिता मग मी तिला हळूच विचारले, "तू कुठे राहतेस गं?" तिने हसून उत्तर दिलं, "भिवंडीमध्ये." भिवंडी हे नाव ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण ते माझ्या घरापासून थोडं दूर होतं. मग उत्सुकतेने मी पुढचा प्रश्न विचारला, "आणि तुझ्या घरी कोण कोण असतं?" तिने अगदी सहजपणे सांगितलं, "माझे आईवडील आणि एक छोटा भाऊ आहे. तो अजून शाळेत जातो." तिच्या कुटुंबाबद्दल ऐकून मला तिच्याबद्दल आणखी आपुलकी वाटली. तिच्या चेहऱ्यावर आपल्या कुटुंबाबद्दल बोलताना एक वेगळी चमक दिसत होती. आमचं बोलणं रंगात आलं होतं आणि बघता बघता आमच्या हातातले चहाचे कप रिकामे झाले. तो एकत्र घालवलेला वेळ खूप आनंददायी होता आणि तिच्याबद्दल अधिक माहिती मिळाल्याने माझ्या मनाला एक वेगळीच भावना निर्माण झाली होती. त्या चहाच्या दिवसापासून आमच्या मैत्रीची गाडी खरंच वेगळ्या रुळावर आली होती. आत्ता आम्हाला जेवण करायला पण थोडा जरी वेळ मिळत होता. ऑफिसच्या कामातून फुरसत काढून आम्ही दोघे एकत्र बसून खूप गप्पा मारायचो. एकमेकांच्या आवडीनिवडी, सवयी, स्वप्न सारं काही हळूहळू एकमेकांना सांगत होतो. आणि खरं सांगायचं तर त्या गप्पांमधूनच नकळत आमच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे आम्हाला दोघांनाही कळलं नाही. मग एका सुंदर दिवशी मी तिला सिनेमा बघायला घेऊन गेलो होतो. अंधाराच्या थिएटरमध्ये तिच्या शेजारी बसून तिचा हात हातात घेऊन मला एक वेगळीच रोमॅन्टिक भावना येत होती. मी तिला जवळ ओढण्याचा प्रयत्न करत होतो.
तिच्या केसावरून हळूवारपणे हात फिरवत होतो, पण तिने मला जास्त पुढे येऊ दिला नाही. तिची ती हळूवार नकार देण्याची पद्धती मला खूप गोड वाटली. आणि मग एक दिवस तो दिवस उजाडला ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. मी तिला एका लॉजवर घेऊन गेलो. आता आम्ही दोघेही आमच्या मनातली ओढ पूर्ण करण्यासाठी आतुर झालो होतो. एक अनामिक हुरहुर दोघांच्याही मनात होती, जणू काही एक सुंदर वादळ शांतपणे गुंगावत होतं. रूममध्ये गेल्यावर ती लगेच माझ्या अगदी जवळ पलंगावर येऊन चिटकली. तिच्या त्या स्पर्शाने माझ्या रोमारोमात एक वेगळीच विद्युत शक्ती संचारली आणि मी अजूनच उत्तेजित झालो. क्षणभरही न दवडता मी पटकन माझे बूट काढले आणि ऋतुजाला माझ्या बाहुपाशात घट्ट पकडलं. त्या क्षणी आमच्या दोघांच्याही डोळ्यात एकमेकाबद्दलची तीव्र इच्छा आणि प्रेम स्पष्ट दिसत होतं. एक असा भाव जो शब्दात व्यक्त करणंही कठीण होतं. तिच्या डोळ्यातील ती चमक माझ्या काळजाला भेडून गेली आणि एका नव्या उत्कट अनुभवासाठी मी पूर्णपणे सज्ज झालो. मी हळूवारपणे तिचा चेहरा माझ्या दोन्ही हातात धरला, जणू काही मी एक अनमोल रत्न हातात घेतले होते. माझे हृदय धडधडत होते. प्रत्येक ठोक्यात तिच्यासाठी असलेले प्रेम आणि आतुरता वाढत होती. आणि मी तिच्या गुलाबी गालावर हलकेच किस केले. ती क्षणभर लाजली. तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर आणि मोहक भाव उमटला. पण तिने हळूच आपले डोळे मिटून घेतले, जणू काही ती या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होती. मग मी थोडी थोडी हिंमत केली. माझ्या मनात एक हुरहुर होती, पण तिला गमवायची भीती होती. आणि हळूच माझे होठ तिच्या नाजूक मखमली होठावर ठेवले आणि अलगदपणे त्यांच्याशी किस करू लागलो. तो स्पर्श जणू एका हळूवार संगीत लहरीने माझ्या शरीरात प्रवेश केला. एक अनामिक ओढ, एक अतूट बंधन मला तिच्याकडे अधिकच खेचत होती. त्यानंतर माझी उत्तेजन वाढत होती. प्रत्येक क्षणासोबत प्रेम अधिक गडद होत होतं आणि मी तिची मिठी अधिक आवळत तिच्या ओठांचे मधुर किस घेऊ लागलो. जणू काही मी एका वेगळ्याच जगात, स्वर्गातच पोचलो होतो, जिथे फक्त प्रेम आणि आनंद होता. आता ऋतुजासुद्धा मला पूर्ण साथ देत होती. तिच्या स्पर्शात आणि त्या हळूवार प्रतिसादात केवळ प्रेम आणि समर्पण ओतप्रोत भरलेले नव्हते, तर एक खोलवरची आत्मीयता आणि ओढही जाणवत होती, ज्यामुळे आमचं मिलन आणखी खास बनणार होतं. तिला किस करून तृप्त, मुक्त झाल्यावर माझ्या मनात एक हळवी भावना दाटून आली. मी अत्यंत हळूवारपणे आमच्या दोघांचे कपडे काढून टाकले. प्रत्येक क्षणाला माझ्या श्वासाची गती वाढत होती. मी लगेच तिच्या ओठांवर ओठ ठेवले. मी म्हणालो, "ऋतुजा, मला तू खूप आवडतेस." तर ती मला म्हणाली, "मला पण तू खूप आवडतोस. पण तू तर आमचा साहेब होतास, म्हणून मी तुला कसे काय सांगणार होते की माझे तुझ्यावर प्रेम आहे. पण खरंच मला तू पहिल्या दिवसापासून आवडतोस." मी म्हणालो, "माझं पण तुझ्यासारखं आहे गं. मला पण तू पहिल्याच दिवशी आवडली होतीस. पण मला कामामुळे वेळ मिळत नव्हता. पण मी तुला चोरून चोरून बघत होतो. माझ्यासमोर तू असूनसुद्धा मला तुला बरेच दिवस बोलता आले नाही. सॉरी यार लेट केल्याबद्दल." ती म्हणाली, "अरे तू कशाला सॉरी म्हणतोस? काही गरज नाही सॉरी म्हणण्याची. तू आता मजा कर आणि मला पण करू दे."
सॉरी वगैरे काही नको, फक्त माझ्यावर प्रेम कर. तिने असे म्हणताच मी तिच्या प्रत्येक जागेची किस करू लागलो. ती खूप उत्तेजित होऊन मला घट्ट आवडत होती आणि तिच्या तोंडून मादक आवाज बाहेर पडत होते. मी तिच्या गळ्यावर किस करत होतो आणि स्पीड वाढवत होतो. नंतर तसेच किस करत करत खाली आलो आणि तिच्या नको नको तिथे किस करू लागलो. नंतर मी तिच्या गालावर, ओठांवर किस करू लागलो आणि ती मादक आवाज करत होती. तिच्या आवाजाने अजून उत्तेजना वाढत होती आणि मी काही थांबत नव्हतो. माझे काम संलग्न 2 तास चालूच होते. आमच्या मोहक आवाजाने आता आम्ही दोघेही एका वेगळ्या जगात पोचलो होतो. ऋतुजाचा हा पहिला अनुभव होता. तिच्या चेहऱ्यावर एक अनोखी लाज आणि उत्सुकता दिसत होती, जी माझ्या हृदयाला स्पर्श करून गेली. एका बंद खोलीत आज मी पहिल्यांदाच एका माझ्या प्रेयसीला अशा अवस्थेत पाहिले होते. तो क्षण माझ्यासाठी केवळ एक अनुभव नव्हता, तर एक सुंदर स्वप्न साकार झाल्यासारखे होते. हा ऋतुजासाठी सुद्धा पहिलाच क्षण होता आणि तिची भेट माझ्यासोबत झाली होती. या विचाराने माझ्या मनात तिच्याबद्दल एक खास आणि जिव्हाळ्याची भावना निर्माण झाली. मी अजून अजून काही थांबत नव्हतो, एकदम उत्तेजित झालो होतो आणि आमचे श्वास पण एकदम वाढले होते. ऋतुजा पण एकदम उत्तेजित झाली होती आणि तिने मला किस करत होती. आता आम्ही आमची मंजिल घ्यायला एकदम बेकरार झालो होतो. मग काही वेळेमध्ये आम्ही आनंदाच्या सागरामध्ये वाहत वाहत किनारी पोचलो होतो. आता मी एकदम जोराने श्वास घेत होतो आणि ऋतुजाचे श्वास पण एकदम जोराने चालत होते. त्यावेळी तर मी अजून स्पीड वाढवला आणि शेवटच्या टोकावर येऊन पोचलो आणि दोघेही एका बिंदूवर येऊन शांत झालो. शेवटच्या क्षणी येताच तिने मला घट्ट बिलगली आणि जोरजोराने किस करत होती. मग तो क्षण येऊन गेला आणि आम्ही दोघेही शांत झालो. आता ऋतुजा त्या दिवसापासून ती आत्ता कळीपासून एक फूल बनून गेली होती. मग आम्ही एकमेकापासून वेगळे झालो होतो आणि आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य होतं. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली आपल्याला? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.